रामकृष्ण हरी माऊली. आज पुन्हा एका नवीन दिवसाची सुरुवात करूया. मागील भागामध्ये आपण ज्ञानेश्वरीच्या एकशे एकावन्नाव्या ओवीपर्यंत सांगता केली होती आणि भगवद्गीतेचा तिसावा श्लोक पूर्ण केला होता. आता आपण ज्ञानेश्वरीच्या एकशे बावन्नाव्या ओवीपासून आणि भगवद्गीतेच्या एकतीसाव्या श्लोकापासून सुरुवात करूया. यज्ञशिष्टामृतभुजो यांती ब्रह्म सनातनम नायम लोकोस्त्य यज्ञस्य कुतोन्यः कुरुसत्तम. ऐसे अनादि सिद्ध चोखट जे ज्ञान यज्ञावशिष्ट ते सेविती ब्रह्मनिष्ठ ब्रह्माहम मंत्रे. जे अनादि सिद्ध व शुद्ध आणि ज्ञानरूपी यज्ञात शिल्लक राहिलेले ब्रह्म असते ते ज्ञानरूपी ब्रह्म ब्रह्मनिष्ठ पुरुष मी ब्रह्म आहे या मंत्राद्वारे उपभोगतात. ऐसे शेषामृते धाले की अमर्त्य भावा आले म्हणून ब्रह्म ते जहाले अनायासे. याप्रमाणे यज्ञातीत शेषरूपी अमृताने जे तृप्त होतात किंवा अमर स्थितीला प्राप्त होतात म्हणून ते सहजच ब्रह्माला पावतात. येरा विरक्ती माळ न घालीची जया संयमाग्नीची सेवा न घडेची जे योग यागू न करीतीची जन्मले सांते. जन्माला येऊन ज्यांना संयमरूप अग्नीची सेवा घडत नाही व योग व यज्ञ यांच्या हातून मुळीच होत नाही त्या इतर लोकांना विरक्तीमाळ घालत नाही. जयांचे ऐहिक धड नाही तयांचे परत्र पुससी काई म्हणून असो हे गोठी पाही पंडुकुमरा. ज्यांचे ऐहिक नीट नाही त्यांच्या परलोकाची गोष्ट कशाला विचारतोस? म्हणून अर्जुना ती गोष्ट व्यर्थ कशाला सांगू. एवं बहुविधा यज्ञा वितता ब्रह्मणो मुखे कर्मजान विद्धि तान सर्वा नैवं ज्ञात्वा विमोक्षसे. ऐसे बहुती परी अनेक जे सांगितले तुझ का याग ते विस्तारुनी वेदेंची चांग म्हणितले आहाती. असे पुष्कळ प्रकारचे जे अनेक यज्ञ तुला सांगितले ते वेदानेच चांगल्या विस्ताराने सांगितले आहेत. परी तेणे विस्तारे काय करावे हेची कर्म सिद्ध जाणावे येतुलेनी कर्म बंधू स्वभावे पावेलना. परंतु त्या विस्ताराशी आपल्याला काय करायचे आहे? तात्पर्य असे समज की मागे सांगितलेले यज्ञादिक सर्व कर्मापासूनच उत्पन्न होतात. एवढे जाणले की आपोआपच कर्मबंधाची प्राप्ती होणार नाही. श्रेयान द्रव्य मयादज्ञा ज्ञान यज्ञ परंतप सर्वं कर्माखिलं पार्थ ज्ञाने परिसमाप्यते. अर्जुना वेदू जयांचे मूळ जे क्रिया विशेषे स्थूळ जया नव्हाळी येचे फळ स्वर्ग सुख. अर्जुना, वेद ज्याचे मूळ आहे, ज्यात क्रियांचा विशेष खटाटोप आहे व ज्यापासून अपूर्व असे स्वर्गसुखाचे फल प्राप्त होते ते द्रव्यादी यागू कीर होती परिज्ञान यज्ञाची सरी न पवती जैशी तारा तेज संपत्ती दिनकरापाशी. जे द्रव्यादी यज्ञ खरे आहेत पण ताऱ्यांच्या तेजाचा डौल जसा सूर्यापुढे चालत नाही तशी ज्ञानयज्ञाची सर त्यांना येत नाही. देखै परमात्म सुखनिधान साधावया योगीजन जे न विसंबिती अंजन उन्मेष नेत्री. पहा, परमात्मा स्वरूप सुखाचा ठेवा हस्तगत करण्याकरता योगी लोक जे ज्ञानरूपी अंजन बुद्धिरूपी डोळ्यांमध्ये घालण्याला विसंबत नाही. जे धावतया कर्माची लाणी नैष्कर्म्य बोधाची खाणी जे भुकेलिया धणी साधनाची. जे चालू कर्मांच्या समाप्तीचे ठिकाण आहे, जे कर्मातीत ज्ञानाची खाण आहे, आत्मार्थ सुख जे भुकेले आहेत त्यांच्या साधनांची जे तृप्ती आहे, जेथ प्रवृत्ती पांगळू जाहली तर्काची दिठी गेली जेणे इंद्रिये विसरली विषय संगू. ज्याच्या ठिकाणी प्रवृत्ती पांगळी होते, तर्काची दृष्टी जाते, ज्याच्या योगाने इंद्रियांना विषयांचा विसर पडतो, मनाचे मनपण गेले, जेथ बोलाचे बोलकेपण ठेले, जया माझी सापडले ज्ञेय दिसे. मनाचे मनपण नाहीसे होते, बोलाचा बोलकेपणा थांबतो, ज्यामध्ये ज्ञेय जाणावयाची वस्तू ब्रह्मस्थिती प्रत्यक्ष सापडते. जेथ वैराग्याचा पांगू फिटे विवेकाचाही सोसू तुटे जेथ न पाहता सहज भेटे आपणपे. ज्या ठिकाणी वैराग्याचे दारिद्र्य दूर होते, विवेकाचा हावरेपणा खुंटतो आणि ज्याच्या ठिकाणी न पाहता आपोआपच आत्मस्वरूपच दिसते. तद्विद्धि प्रणिपातेन परिप्रश्नेन सेवया उपदेक्ष्यन्ति ते ज्ञानम ज्ञानिनस्त तत्त्वदर्शिनः. ते ज्ञान पैगा बरवे जरी मनी आथी आणावे तरी संता या भजावे सर्वस्वेसी. हे अर्जुना, हे उत्तम ज्ञान जर लाभावे असे मनात असेल तर या संतास सर्वस्वे करून त्वा भजावे. जे ज्ञानाचा कुरुठा जेथ सेवा हा दारवंठा तो स्वाधीन करी सुबटा वोळगोनी. कारण ते ज्ञानाचे घर आहे, त्यांची सेवा हा त्या घराचा उंबरठा आहे. अर्जुना, तू सेवा करून तो आपल्या स्वाधीन करून घे. तरी तनु मनु जीवे चरणांसी लागावे आणि अगर्वता करावे दास्य सकळ. एवढ्याकरता शरीराने मनाने व जीवाने त्यांच्या चरणी लागावे आणि अभिमान सोडून त्यांची चाकरी करावी. मग अपेक्षित जे आपुले तेही सांगती पुसिले जेणे अंतःकरण बोधले संकल्पा नये. मग आपले जे इच्छित असेल ते त्यास विचारले असता ते सांगतात. त्या त्यांच्या उपदेशाने अंतःकरण ज्ञानसंपन्न होऊन पुन्हा संकल्पाकडे वळत नाही. यज्ञात्वा न पुनर्मोह मेवं यास्यसि पांडव येन भूतान्यशेषेण द्रक्ष्यस्यात्मन्यथो मयि. जयाचेनी वाक्य उजिवडे जाहले चित्त निधडे ब्रह्माचेनी पाडे निशंकू होय. त्यांच्या उपदेशरूप उजेडाने निर्धास्त झालेले चित्त ब्रह्माप्रमाणे शंकारहित होते.
ते वेळी आपण पेया सहिते इये अशेषेही भूते माझ्या स्वरूपी अखंडिते देखसी तू. त्यावेळी आपल्या सहित सर्व भूते माझ्या स्वरूपात निरंतरच पाहशील. ऐसे ज्ञान प्रकाशे पाहेल तै मोहांधकारू जाईल जै गुरुकृपा होईल पार्था गा. अरे पार्था, ज्यावेळी श्री गुरुची कृपा होईल त्यावेळी असा ज्ञानप्रकाशाचा उदय होईल आणि मग त्यावेळी मोहरूप अंधकार नाहीसा होईल. अपि चेदसी पापेभ्यः सर्वेभ्यः पापकृत्तमः सर्व ज्ञान प्लवेनैव वृजिनं संतरिष्यसि. जरी कल्मषाचा आगरू तू भ्रांतीचा सागरू व्यामोहाचा डोंगरू होऊनी अससी. तू पापांचे आगर, भ्रांतीचा सागर किंवा व्यामोहाचा मनाच्या घोटाळ्याचा डोंगर जरी असलास किंवा व्यामोहाचा म्हणजे मनाच्या घोटाळ्याचा डोंगर जरी असलास तरीही ज्ञानशक्ती चेनी पाडे हे आघवेंची गा थोकडे ऐसे सामर्थ्य असे चोखडे ज्ञानी इये. तरी ज्ञानशक्तीच्या पुढे बाबा हे सगळे काहीच नाही. असे या ज्ञानाच्या अंगी निर्दोष सामर्थ्य आहे. देखै विश्वभ्रमा ऐसा जो अमूर्ताचा कडवसा तो जयाची या प्रकाशा पुरेचिना. पहा, निराकार परमात्म्याची पडछाया म्हणून असणारा हा जो जगताचा पसारा तो देखील त्या ज्ञानाच्या प्रकाशाला पुरत नाही. विश्वाचा निरास करणे ह्याचीही त्या ज्ञानाच्या सामर्थ्यापुढे किंमत नाही. तया कायसे हे मनोमळू हे बोलतांची अति किडाळू नाही येणे पाडे ढिसाळू दुजे जगी. त्या ज्ञानाला हे मनातील मळ म्हणजे काय आहेत, पण तशी तुलना करणे हेच अनुचित आहे. वास्तविक पाहता याच्यासारखे सामर्थ्य या जगात दुसरे काहीच नाही.